तर नमस्कार मित्रांनो, तर CET सेलकडून एक नोटीस आलेली आहे. मोस्ट इम्पॉर्टंट अपडेट आहे CET सेलकडून. तर व्हिडिओ हा लास्टपर्यंत तुम्ही पाहायचा आहे. तर मोस्ट इम्पॉर्टंट अपडेट आहे. तर MHT CET final extension notice number second, MHT CET 2025 entrance examination for admission for to professional courses engineering, technology, pharmacy, B planning, M planning, integrated courses etcetera. तर MHT CETकडून एक महत्त्वाची अपडेट आहे. ती अपडेट काय आहे तर पहा. Final extended schedule for the online application and submission of application by candidate in online mode is as follows. तर online registration and confirmation of application form on website with additional late fee ₹500 for all categories. तुम्ही ₹500 एक्स्ट्रा भरून तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकता. ते पण कधीपासून, तर आज 23 फेब्रुवारी आहे, तर 23 ते 27 तारखेपर्यंत तुम्ही ॲडिशनल फी भरून तुम्ही फॉर्म भरू शकता CETचा. तर 27 तारखेच्या नंतर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. त्यामुळे जे जे राहिलेत फॉर्म भरायचा CETचा, त्यांनी लवकरात लवकर आपला CET form भरून घ्यायचा आहे. तर आणि 28ला तुम्ही फक्त पेमेंट करू शकता, फॉर्म भरू शकत नाहीत 28 तारखेला. तर ही CET सेलकडून नोटीस आली होती. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. Thanks for watching this video.